राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार सातशे रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळतो. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ सुरू झाली असून सध्या कांद्याला अठराशे ते अठ्ठावीसशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळतो. बांगलादेशामधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी ही आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समिती, लासलगाव बाजार समिती असेल, चांदवड बाजार समिती असेल, कळवण बाजार समिती असेल, सटाणा बाजार समिती असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, यासोबतच ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मुंबई, आवक झाली बघा आठ हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक झाली बघा एकोणपन्नास हजार दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, आवक झाली बघा चव्वेचाळीस हजार सहाशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एकतीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक झाली बघा पाच हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे ओतूर जुन्नर, आवक झाली बघा दहा हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक झाली बघा आठ हजार पाचशे सात क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चांदवड नाशिक, आवक झाली बघा सहा हजार पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय सहा हजार एक्केचाळीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय तीन हजार पाचशे एक रुपया प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे उमारणे, आवक झाली बघा पंधरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज उमारणे बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार सातशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक दर बघा आठ हजार तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती हे पुणे पुण्याचं गुलटेकडी मार्केट, आवक झाले बघा बारा हजार नऊशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा.